नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अवघे 4च दिवस उरलेले आहेत गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. गणपती बाप्पा म्हटले की मोदक हे आलेच. तर आज आपण घरातल्या अगदी साध्यासुध्या आणि सोप्या इन्ग्रेडियंटपासनं मऊ लुसलुशीत असे मोदक बनवणार आहोत. चला तर मग हे मोदक बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. आता हे मोदक ना आपण रोज वापरत असलेल्या गव्हाच्या पिठापासून आपण हे मऊ लुसलुशीत आणि छान असे मोदक बनवणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला एक ही वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि ते पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि छान खमंग असं हे पीठ आपण आता भाजून घेऊयात. पिठाचा रंग बदलेपर्यंत थोडासा हे छान भाजून घ्यायचं आहे. पीठ छान भाजून झालेलं आहे. छान गव्हाच्या पिठाचा असा खमंग वास येतोय. आता त्याच्यामध्ये ना इथे मी 1/4 मिल्क पावडर घेतलेली आहे, तर ती ही मिल्क पावडर आता घालूया आणि ती छान मिक्स करून घेऊया. आणि ही छान मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला परत 2 टेबलस्पून तूप घालायचं आहे. तर सर्वप्रथम आपण ही मिल्क पावडर छान मिक्स करून घेऊयात. याच्यात आता मी तूप घातलेलं आहे. आधी आपण 3 चमचे तूप घातलं आणि आता मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि हे परत छान एकत्र करून घेऊया. आणि हे अजून 2 ते 3 मिनटं आपण छान भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात ना हे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते पण याच्यामध्ये घालूया आणि ते सुद्धा आपण एखादा मिनटं छान याच्याबरोबरच परतून घेऊयात.
आणि मग त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आणि तरीही हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली याला हे कढईला चिकटू नये किंवा करपू नये म्हणून गॅस बंद झाल्यावर सुद्धा हे सतत ढवळत राहायचं आहे. ड्रायफ्रूट्स पण याच्यावर छान परतून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली लागू नये, करपू नये म्हणून. आणि थोडंसं हे कोमट होऊन द्यायचं आहे आणि मग कोमट झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर एक वाटी कणकेला एक वाटी पिठी साखर असं प्रमाण आहे, पण आमच्याकडे गोड कमी खात असल्यामुळे मी अर्धी वाटीच साखर घालत आहे, कारण मिल्क पावडरमध्ये सुद्धा थोडी साखर असते, त्यामुळे मी साखर कमी घालत आहे. तर हे कोमट होईपर्यंत सतत ढवळत राहूया. हे मिश्रण आता कोमट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ही पिठी साखर घालत आहे आणि तीसुद्धा छान याच्यात एकत्र करून घेऊया. सगळ्या गुठळ्या ज्या असतील त्या मोडून टाकूया आणि सगळं एकत्र करूया. हे कोमट असताना पिठी साखर का घालायची का, तर ती याच्यामध्ये पटकन विरघळली जाईल. तर आता हे सगळं मी परत एकदा छान मिक्स करून घेते. साखर बघा याच्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. तर थोडेसे वेलचीचे दाणे याच्यात टाकते. साधारण 2 वेलचीचे दाणे मी अख्खे घेतलेले आहेत, ते याच्यात घातलेत. आता हे अजून थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला हे मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये घालून छान मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर थोडं हे थंड होऊन देऊयात. आपलं हे थंड झालेलं आहे मिश्रण. परत मी हाताने एकजीव करून घेत आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये आपल्याला दूध घालायला लागलेलं नाही आहे, साय घालायला लागलेलं नाही आहे, तूप घातलेलं आहे, त्यामुळे हे याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे.
आता माझ्याकडे हा मोदक साचा आहे. मोदक अशा प्रकारे हा मोदक साचा आहे. वेगवेगळ्या आकाराचे तुम्हाला मोदक साचे मार्केटमध्ये मिळतील, लहान मोठ्या. याला आतनं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण प्रत्येक साच्यामध्ये हे मिश्रण घालूया. छान असं दाबून घालायचं आहे सगळं. अगदी आत छान असं भरपूर घालायचं आहे मिश्रण. काठोकाठ असं घालून घ्यायचं आहे. जो छान प्रेस करायचा आहे म्हणजे ते घट्ट आत छान बसेल. तर अशा प्रकारे हे बाकीच्या साच्यांमध्ये सुद्धा मी हे मिश्रण घालून घेते, म्हणजे आपले बाप्पाचे मोदक तयार झालेले असतील. मस्त मऊ लुसलुशीत असे आपले रोजच्या घरच्या इन्ग्रेडियंटपासनं बाप्पाचे मोदक तयार झालेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत. साधारण अर्धा तासात आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तेव्हा तुम्ही बाप्पा करता हा मोदकाचा नैवेद्य नक्की करून बघा आणि तुम्हाला हे मोदक आवडले का ते मला जरूर कळवा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.